नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे दोन टप्पे होऊन गेलेले आहे आणि तिसऱ्या टप्प्याचेही पैसे मागे पुढे सुरू झालेले आहे, परंतु अजूनही अनेक महिला भगिनींच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही. तर याचे कारणे काय असू शकतात, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला ही कारणे कोणती आहे आणि त्याच्यावर काय उपाय करायचा आहे तर त्याची माहिती मिळणार आहे, जेणेकरून आपल्या खात्यावर पैसे जमा होतील. तर व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा भगिनींनो, महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जातात. या योजनेअंतर्गत फॉर्म भरण्याची शेवटची तारीख तीस सप्टेंबर आहे. या योजनेअंतर्गत अनेक महिलांच्या अकाउंटला पैसे जमा झालेले आहेत, परंतु अनेक महिलांच्या अकाउंटला अजूनपर्यंत पैसे जमा झालेले नाही. तर बघा, अशा काही महिला भगिनी आहे त्या पैसे जमा होण्याच्या प्रतीक्षेमध्ये आहे. जुलैमध्ये त्यांनी फॉर्म भरलेला आहे, परंतु फॉर्म मंजूर आहे, परंतु अजूनपर्यंत पैसे जमा झालेले नाही. ऑगस्टमध्ये काही महिला भगिनींनी फॉर्म भरलेला आहे, त्यांचा फॉर्म मंजूर आहे, तरी पण त्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही. आणि एकंदरीत जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्याचे पैसे काही महिला भगिनींच्या खात्यावर जमा झालेले नाही. त्यामुळे सगळ्यात मोठी अडचण आलेली आहे आणि नेमकं कारण काय आहे तेही समजण्यासाठी मार्ग नाही. त्यानंतर पुढे बघूया आपण, ज्या महिलांनी फॉर्म भरला आहे त्यांना दोन महिन्याचे तीन हजार रुपये जमा झाले आहे, परंतु अनेक महिलांचे फॉर्म भरूनही पैसे आले नाहीत. यामागे काही कारणे आहेत. तुम्ही जर काही चुकीची माहिती भरली असेल तर तुम्हाला पैसे आले नसतील. तर ज्या महिला भगिनींनी फॉर्म भरलेला आहे त्यांना दोन महिन्याचे रुपये तीन हजार रुपये दुसऱ्या हप्त्यामध्ये जमा झालेले आहे, परंतु अनेक महिला भगिनी अशा आहेत की त्यांच्या अकाउंटवर अजून पैसे जमा झाले नाही. तर यामागे अनेक सारे कारण असू शकतात. त्यापैकी काही महिला भगिनींनी जर चुकीची माहिती दिली असेल फॉर्म भरत असताना तर होऊ शकते त्यांच्या खात्यावर पैसे जमा होऊ शकणार नाही. त्यानंतर अजून पुढे काही कारण आहेत की ती अतिशय महत्वाची आहे आणि होऊ शकते त्यापैकी एखाद्या कारणामुळे आपल्या खात्यावर पैसे जमा झालेले नसतील. तर बघूया ती पुढची कारणे. बघा, लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरल्यानंतरही पैसे न येण्याची कारणे काय काय असू शकतात.
Ladki Bahin योजनेचा फॉर्म भरलेल्या महिलांचे बँक बँक अकाउंट आधारशी लिंक नसणे, बँक अकाउंट लिंक नसल्याने पैसे जमा होत नाहीत. बघा, अनेक साऱ्या महिला भगिनी आहेत की त्यांचं खातं बँकेमध्ये आहे परंतु त्याला आधार नंबर लिंक नाही, त्यामुळे त्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही आणि गव्हर्नमेंटला हे पैसे ट्रान्सफर करत असताना अडचणी येत आहेत. त्यानंतर दुसरं कारण असू शकते की चुकीची माहिती भरल्यास तुमच्या अकाउंटला पैसे येत नाहीत. बऱ्याच वेळा काय होतं की फॉर्म ज्यावेळेस आपण भरलेला आहे तर तिथे आपण जर चुकीची माहिती टाकली असेल तर आपल्या खात्यावर पैसे जमा होत नाही, ते एक मोठं कारण आहे. त्यानंतर तिसरं कारण, लाडकी बहीण योजनेच्या काही अटी आहेत. या अटीमध्ये जर तुम्ही बसत नसाल तर तुमचा फॉर्म मान्य केला जात नाही, त्यामुळे तुम्हाला पैसे मिळत नाही. होऊ शकते काही महिला भगिनी अशा आहेत की त्यांनी फॉर्म तर भरलेला आहे परंतु त्या अटीमध्ये किंवा जे हमीपत्र द्यायचं होतं तर त्या हमीपत्रामध्ये त्या बसत नव्हत्या, तरी पण त्यांनी फॉर्म भरलेला आहे. त्यामुळे सदर महिला या योजनेसाठी बसत नसल्यामुळे त्यांच्याही अकाउंटला पैसे जमा झालेले नाही. त्यानंतर लाडकी बहीण योजनेअंतर्गत फॉर्म भरल्यानंतर फॉर्म जर पेंडिंग असेल, रिव्ह्यू असेल किंवा डिसअप्रूव्ह असं दिसत असेल तरीही महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होत नाही. त्यामुळे हे अतिशय महत्त्वाची अशी कारणं आहेत की ज्यामुळे अनेक महिला भगिनींच्या खात्यावर पैसे जमा होऊ शकत नाही. त्याचबरोबर अनेक महिला भगिनी अनेक महिला भगिनींनी अंगणवाडी सेविकाकडे फॉर्म नेऊन दिलेले आहे परंतु त्याचा रिव्ह्यू घेतला नाही, फीडबॅक घेतला नाही की आमचे फॉर्म भरले आहे किंवा नाही. बऱ्याच अंगणवाडी सेविकांनी फॉर्मच भरलेले नाही, त्यामुळे होऊ शकते की तुमचा फॉर्म जर ऑनलाईन भरला नसेल तर तुमच्या खात्यावर पैसे जमा होणार नाही. तर यासारखी अनेक अशी कारणे आहेत की ज्यामुळे अनेक लाडक्या बहिणी फक्त पैसे जमा होण्याची वाट पाय पाहत आहे, परंतु त्यांना माहीत नाही की नेमका आपला फॉर्म भरत असताना नेमक्या काही चुका झालेल्या आहे का किंवा यापैकी एखादं कारण आहे का की ज्यामुळे आपल्या खात्यावर पैसे जमा होऊ शकत नाही. तर ह्या सगळी कारणं जे आहेत तर त्याचा शोध घ्या, त्यानंतर ते दुरुस्त करण्याचा प्रयत्न करा, तरच आपल्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. तर एवढंच होतं मित्रांनो या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.